नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आळंदीमधल्या एका खाजगी वारकरी शिक्षण संस्थेतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. एका एकोणीस वर्षाच्या तरुणीवरती आळंदीच्या या खाजगी वारकरी शिक्षण संस्थेमध्ये अत्याचार झाल्याची तक्रार सात जुलैला दाखल करण्यात आली. महिन्याभरापूर्वी या तरुणीचं अहिल्यानगर येथून अपहरण करण्यात आलं. त्यानंतर तिच्यावरती बळजबरी अत्याचार करण्यात आले अशी माहिती आता देण्यात येते. या सगळ्या प्रकरणामध्ये अत्याचार करणाऱ्या आरोपीला महिला कीर्तनकार सुनीता आंधळेंनी मदत केल्याचा आरोपही केला जातोय. या प्रकरणी अहिल्यानगर इथल्या पोलीस स्टेशनमध्ये महिला कीर्तनकारासह पाच जणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान हे प्रकरण फक्त अत्याचाराचं नसून त्यात लग्नासाठी बळजबरी केल्याचं समोर येते. त्यामुळे या प्रकरणानं एकच खळबळ उडाली आहे. गुन्हा दाखल झाल्यापासून पाचही आरोपी फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहे. पण हे प्रकरण नक्की काय आहे, या तरुणीसोबत नक्की काय घडलं, यात महिला कीर्तनकारावरती काय आरोप करण्यात आलेत, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपलं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, या प्रकरणाची तक्रार जरी जुलै महिन्यामध्ये झाली असली तरी हे प्रकरण जूनमध्ये घडल्याचं पीडितेच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे. पीडितेने दिलेल्या तक्रारीनुसार दोन जूनला पीडित तरुणी संध्याकाळी सहाच्या सुमारास अहिल्यानगर इथल्या शेवगाव येथे तिच्या घरात एकटी होती. तेव्हा त्यांच्याच गावातील जनाबाई आंधळे ही तिच्या घरी आली. माझं जरा शेतात काम आहे, माझ्यासोबत कोणी नाही, तू माझ्यासोबत येतेस का? माझं शेतातलं काम संपवून आपण लगेच घरी येऊ, असं जनाबाई आंधळे त्या तरुणीला म्हणाली. जनाबाई आंधळे आणि तरुणीच्या घरच्याचं एकमेकांच्या सोबत येणं जाणं व तसेच ओळख होती. ओळख असल्यामुळे जनाबाई सोबत जायला ती तरुणी तयार झाली. दोघे जेव्हा शेतात जाता होत्या तेव्हा वाटेत एका काळ्या रंगाची इर्टिगा गाडी उभी होती. जनाबाईनं शेतात जाणाऱ्या रस्त्याच्या ऐवजी तरुणीला गाडीच्या दिशेने नेलं. तेव्हा जनाबाई आंधळेचा मुलगा अण्णासाहेब आंधळे, प्रवीण आंधळे आणि ड्रायव्हर हे तिघं गाडीतून बाहेर आले. या तिघांनी आणि जनाबाईंनी तरुणीला बळजबरीने गाडीमध्ये बसवलं. तेव्हा तरुणी आरडाओरडा करायला लागली. तेव्हा त्यांनी तिचं तोंड दाबून तिला दम भरला. पुढे गेल्यावरती जनाबाई आंधळे गाडीतून उतरली. तेव्हा तरुणी गाडीतल्या अण्णासाहेब आंधळेला म्हणाली की मलाही त्यांच्यासोबत घरी जाऊ द्या. हे ऐकून अण्णासाहेब आंधळेने तिला धमकी दिली आणि तुझ्या अंगावरती ॲसिड टाकेन असं अण्णासाहेबांनी तरुणीला म्हणाला आहे.
त्यानंतर भीतीने तरुणी गप्प बसली. संध्याकाळी तरुणीचं शेवगावमधून अपहरण केल्यानंतर तिला दुसऱ्या दिवशी पहाटे आळंदीमध्ये नेण्यात आलं. आळंदीमध्ये अण्णासाहेब आंधळेंच्या भावकीतील कीर्तनकार सुनीता आंधळेंच्या घरी पहाटे पाच वाजता तरुणीला नेण्यात आलं. तेव्हा तरुणीने इथं मला का आणलं आहे असं विचारल्यावरती अण्णासाहेब आंधळेंनी दिलेलं उत्तर धक्कादायक होतं. मला तू आवडते आणि मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे असं अण्णासाहेबांनी तिला सांगितलं. तेव्हा मला तुझ्यासोबत लग्न करायचं नाही, मला माझ्या घरी नेऊन सोड असं पीडित तरुणीनं त्याला सांगितलं. त्यावरती अण्णासाहेब आंधळेनं तिला तू कसं लग्न करत नाही हे बघतोच असं म्हणत धमकी दिली. त्यानंतर जेव्हा तरुणी पुन्हा आरडाओरडा करायला लागली तेव्हा सुनीता आंधळेनं वारकरी शिक्षण संस्थेच्या एका खोलीमध्ये तिला डांबून ठेवलं. याच खोलीमध्ये तरुणीवरती वारंवार अत्याचार करण्यात आला आणि तिला लग्नासाठी धमकावण्यात सुद्धा आलं. अण्णासाहेब आंधळे जेव्हा या खोलीतून बाहेर गेला तेव्हा तरुणीने खोलीमध्ये असलेल्या मोबाईलवरून एकशे बारा या नंबरला फोन केला आणि पोलिसांना तिचं अपहरण झाल्याची माहिती दिली. तरुणीचा फोन नंतर लगेच आठ वाजता आळंदीतील पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि नंतर पीडित तरुणी अण्णासाहेब आंधळे व प्रवीण आंधळे व ड्रायव्हर आणि सुनीता आंधळे यांचे पत्नी अभिमन्यू आंधळे या पाच जणांवरती पोलीस स्टेशनमध्ये यांना नेण्यात आलं. आता इथे प्रश्न पडतो की जर तरुणीने दुसऱ्या दिवशी पोलिसांना सगळं काही सांगितलं होतं तर एका महिन्याने तिने पुन्हा एकदा तक्रार का दाखल केली? तरुणीने दिलेल्या तक्रारीनुसार तीन जूनला जेव्हा आळंदी पोलीस घटनास्थळी आली तेव्हा आरोपीने तिच्यावरती दबाव टाकला, तिला वेगवेगळ्या धमक्या दिल्या. त्यामुळे पोलीस स्टेशनमध्ये गे गेल्यानंतर तरुणीने आपली तक्रार मागे घेतली आणि मला घरी नेऊन सोडा अशी विनंती पोलिसांकडे केली. थोड्याच वेळामध्ये तिचे वडील आणि काका तिला घ्यायला आले व तसेच आळंदी पोलीस स्टेशनमधून त्यांनी तरुणीला आपल्या शेवगावच्या घरी घेऊन पुन्हा एकदा वापस गेले. तरुणीने दिलेल्या फिर्यादीनुसार ती खूप घाबरली होती. अण्णासाहेब आंधळेंनी दिलेल्या धमकीच्या भीतीपोटी तिने वडिलांना तिच्यासोबत काय झालं हे त्यावेळी सांगितलं नाही. पण त्यानंतर एका महिन्याने सात जुलैला तरुणीने तिचं अपहरण करण्यात आलं होतं व तिच्यावरती अन्याय अत्याचार झाल्याचं वडिलांना सांगितलं. तरुणीने हा सगळा प्रकार सांगितल्यानंतर तिचे वडील तिला घेऊन शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले आणि अण्णासाहेब आंधळे, सुनीता आंधळे व तिचा नवरा अभिमन्यू आंधळे आणि प्रवीण आंधळे आणि ड्रायव्हर या पाच जणांवरती त्या पाच जणांच्या विरोधामध्ये त्यांनी तक्रार दाखल केली. या पाचही जणांच्या विरोधामध्ये भारतीय कलम न्यायसंहितेअंतर्गत विविध कलमाच्या अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहे. व तसेच मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या प्रकरणामध्ये कीर्तनकार महिलेचा असलेला सहभाग, वारकरी शिक्षण संस्थेचा व तिच्यावरती अत्याचार झाल्याचे आरोप या सगळ्यामुळे या प्रकरणाची माध्यमामध्ये चर्चा होऊ लागली आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहे नक्कीच कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा.